अहमद शाह अब्दालीचे राजकीय वंशज amitshaha, उद्धव ठाकरेंचा घणाघात, मी ढेकणाला आव्हान देत नाही म्हणत फडणवीसांवरही टीका. मराठा आंदोलनात पाचशे हजार कोटींचा घोटाळा, सरकारने त्याची चौकशी करावी, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची मागणी. वाजे देशमुख वादावर फडणवीसांची प्रतिक्रिया, म्हणाले सचिन वाजेंचे पत्र मी पाहिलेले नाही, पण जे समोर येईल त्यावर नक्की कारवाई होईल. वाजे प्रकरणी उद्धव ठाकरे यांची चौकशी व्हावी, केशव उपाध्ये यांची मागणी. ब्ल्यू आईज बॉय होता मग अचानक युटर्न का म्हणत प्रश्नचिन्ह. कुणावरही बोलताना तोंड सांभाळून बोलले पाहिजे, संभाजीराजेंच्या प्रकरणावरून आमदार रोहित पवार यांचा जितेंद्र आव्हाडांना सल्ला. दिल्लीत येत्या महिन्यात मोठ्या उलाढाली होणार, शरद पवारांनी फोनवर माहिती दिली. शेकापच्या जयंत पाटलांच्या दाव्याने खळबळ. ऑनलाईन चलनात गुंतवणुकीचे आमिष, पुण्यातील महिला डॉक्टरांची पंधरा लाखांची फसवणूक, हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संतांच्या मुखातून आलेले हे अभंग हे ईश्वरीय प्रसाद, डॉक्टर पंकज उर्फ चेतानंद महाराज यांचे प्रतिपादन. भाजपचे कार्यकर्ते आठवड्यातून एक दिवस करणार वाहतूक नियंत्रणासाठी पोलिसांना मदत, पुणे भाजपचे अध्यक्ष धीरज घाटे यांची माहिती. शेअर ट्रेडिंग गुंतवणुकीच्या आमिषाने दोनशे बासष्ट जणांची फसवणूक, मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कथा उद्योगाची प्रवास उद्योगाचा कार्यक्रम, कमीपणा न बाळगता तरुणांनी उद्योगाकडे वळले पाहिजे, डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांचे आवाहन. मागेल त्यांना तात्काळ वीज, नवीन वीजजोड देण्याचा दरमहा वीस हजारांवर, मुख्य अभियंता राजेंद्र पवार यांचा दावा. खाजगी कंपनीत नोकरीच्या बहाण्याने चार लाखांची आर्थिक फसवणूक, महिलेच्या तक्रारीनंतर चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पोर्शे अपघात प्रकरणी मोठी अपडेट, अल्पवयीन आरोपीचे नव्हे तर त्या दोन मित्रांचेही ब्लड सॅम्पल बदलले, आरोपपत्रातून आले उघडकीस. काल मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीला sharadpawar वर्षावर, आठवडाभरात दुसऱ्यांदा भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा, तत्पूर्वी राज ठाकरेंसोबतही बैठक. महामार्गावरील टोल विरोधात माजी मुख्यमंत्री रस्त्यावर, तासवडे नाक्यावर टोल बंद आंदोलन, केंद्रासह राज्य सरकार पृथ्वीराज चव्हाण संतप्त. संघ साधेपण साजरे करणार शताब्दी वर्ष, नरेटिव्ह सेटिंग व सोशल मीडियावर करणार फोकस.
आजेगावात पोलीस दलात भरती झालेल्या लेकींच्या गावकऱ्यांनी डीजेच्या तालावर काढली मिरवणूक, ठिकठिकाणी सत्कार करूनही केला सन्मान. पालकमंत्रीपद सत्तरांच्या वर्णी लागल्याने आमदार संजय शिरसाट नाराज. शिंदेंच्या संभाजीनगर दौऱ्यानंतर दांडी, अखेर कारण काय? लोकसभेत विरोधकांचे विजय चोरले, विधानसभेत कट करतील, गाफील राहून चालणार नाही, संजय राऊतांचा भाजपवर अन पदाधिकाऱ्यांना सल्ला.